प्रचंड वाढले.
बघा, महागाई म्हणून आता सांगितलं की लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले आणि भाऊजीकडून 10,000चा प्रॉपर्टी टॅक्स घेतला. म्हणजे बहिणीला खुश केली आणि भाऊजीला मोडून टाकला. म्हणजे अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. काय झालं तुम्हाला बघा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती सुद्धा दबाव आलेला आहे. जे बिनविरोध झाले त्या ठिकाणी वोटिंग झाली पाहिजे असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आलेले आहेत. अदरवाईज त्या उमेदवाराच्या ऐवजी नोटा तरी दाबा. निवडणूक प्रक्रियेला कालिंबा बसला, लोकशाहीचा गळा घोटला जातो. अशा परिस्थितीत या देशात जगावं की नाही जगावं हे उद्याचा प्रश्न निर्माण होणार आहे नवीन पिढीला. महागाई तर दररोज बोंबलतेच, बोकळतच चालली. महागाई काय कमी होण्याचं नाव घेत नाही. परंतु अशा महागाई जर तिला काउंटर करायचं असेल तर रोजगाराची निर्मिती काय? पनवेल शहराकडे काय कोणता रोजगार आहे? या झाडू मारण्याच्या पलीकडे महापालिकेत काम नाही आपल्या मुलांना, मग रोजगार काय? तर आता मग आमच्या गावातले नगरसेवक अमर पाटील, तुला इथं कामाला लावतो, तुला एअरपोर्टला कामाला लावतो, तुला नगरपालिकेत कामाला लावतो, तुला कामाला लावलेलं आहे, तू मला मत दे. म्हणजे अशा प्रकारचं मतदारांवरती दबाव आणणं हे अत्यंत चूक आहे. आणि तुम्हाला आज सांगतो, एअरपोर्टला कामाला लावतो हे फेक आहे. एअरपोर्टला किती लोक लागणार आहेत, किती लागलेली आहेत, महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर साहेबांनी जी लोक लावलेली आहेत ती किती टिकणार आहेत, किती टिकतील, एअरपोर्टला किती लोक लागतात याचा एक डाटा त्यांनी या प्रदर्शित करावा बाहेर की एवढी लोकांची गरज आहे, मग लावली किती लोक, मी लावलेली लोक राहणार आहेत का, टिकणार आहेत का, हा प्रश्न आहे. पालिकेचे जे कर्मचारी आहेत ते प्रचार रॅल्यांमध्ये जर दिसले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, परंतु त्यांना सूचना द्या, त्यांना काढू नका हे पण सांगितलं. त्यांना सूचना द्या, त्यांना सक्ती द्या की तू राजकीय रॅलीत जाऊ नका, कारण गरीब पोरगा आहे, झाडू मारला कोण लागलेला आहे, हो माझा गरीब पोरगा आहे, परंतु त्यांना काढायचं नाही, त्यांना तुम्ही सूचना द्या, यापुढे पुढच्या रॅलीत दिसता कामा नये. महाविकास आघाडीतर्फे स्टार प्रचारक कोण येतील त्या संदर्भात आदरणीय बालाराम पाटील साहेब आपल्याशी बोलतील असं माझं मत आहे.
सिडको आणि
म्हणजे गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी सिडकोमध्ये, या सिडकोने आम्हाला असं फसवले, आम्हाला घर दिलं पण त्याचे अधिकार सिडकोले ठेवले, पैसे आमचे पूर्ण घेतले, आम्ही कर्जबाजारी झालो, आम्ही बँकेचे हप्ते भरतो, पण त्याचा मालक सिडको आहे. पहिला 90 वर्षाचा करार होता, आता 60 वर्षावर आणलाय, भविष्यात 30 वर आणतील आणि त्याच्यानंतर संपून टाकतील आपल्याला. अशी परिस्थिती सिडकोची आहे. इथं नैना आणली, सुखसुविधांचं काहीच नाही, नैना मात्र आपल्या बोकांडी मारून ठेवलेली आहे. परिस्थिती काय, ठेकेदार आहेत कोण?
तर ठेकेदार जे आहेत तेच भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांचेच कंपनी आहेत, बरोबर आहे. तर मग आता हा जो सुनील गोवारी नारा दिलेला आहे तो अत्यंत वेगवान दिशेने चाललेला आहे. त्यांच्या जे कॉम्प्युटर कॉन्ट्रॅक्टर आहेत ते बीजेपीचेच आहेत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ठेकेदार हटाव पनवेल बचाव ही वस्तुस्थिती. टॅक्सचे पैसे वापरतात ते. हे निवडणूक बिनविरोध निवडणुकीला देखील टॅक्सचेच पैसे आलेत ना, 10% टक्केवारी इकडून घ्यायची कॉन्ट्रॅक्टर माल, म्हणून ठेकेदार हटाव जो त्या गोवारी नारा दिला तो योग्य नारा आहे. निवडणूक ही आचारसंहिता लागलेल्या या 10-15 दिवसासाठी आहे. मग 10-15 दिवसासाठी कुणाची दुश्मनी कशासाठी घ्यायची? संबंध तर आमचे दररोजचेच आहेत ना. आणि मग या संबंधातून वैर निर्माण होतो आणि वैर निर्माण झालं. आपल्या रायगडमध्ये पहिला मर्डर झाला परवा खोपोलीमध्ये, हा राजकीय वैमनस्यातून झालेला आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना आज तुमच्या प्रश्नाला मिळून विनंती करतो की बाबांनो, भारतीय जनता पार्टी इथं हरत आहे पनवेलमध्ये, ते भांडणं करतील, ते अनेक भांडणं करण्यासाठी प्रवृत्त करतील, तर कुणीही भांडण करू नये. आपले 54 ते 55 सीट येणार आहेत, त्यामुळे भांडण करू नका. तुमच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विनंती करतो. जनतेला एवढंच अपील करू शकतो की महाविकास आघाडीचे जिथं नगरसेवक निवडणूक लढवतात लोकशाही पद्धतीने, तर लोकशाहीला कालिंबा फासता कामा नये. लोकशाही पद्धतीने निवडणूक करा, शांततेच्या सनदशील मार्गाने निवडणूक पूर्ण करा. आणि 16 तारखेला, 15 तारखेला जसे आपल्या भावनाताई घाणेकर त्या दबा धरून बसल्या की हे काहीतरी स्ट्रॉंग रूमला करतील, शेवटी उंदीर घुसलेच, काय ना घुसलं ते उंदीर घुसलेच त्या स्ट्रॉंग रूम मध्ये. त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर ज्यांना खरंच निवडून यायचं त्या उमेदवारांनी तिथं तिथं उपस्थित राहा अशी विनंती आहे.
12.